नमस्कार. अखिल करंजे उत्कर्ष मंडळ मुंबई यांचे मार्फत आमच्या करंजे गावातील शालेय विद्यार्थ्यांकरिता दिनांक तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शालेय विद्यार्थ्यांना कराटे व बुद्धिबळ कार्यशाळा घेण्यात आली. आमच्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात बुद्धिबळ व कराटे खेळ प्रकारात विविध स्पर्धामध्ये भाग घेण्यासंदर्भात बहुमूल्य असे मार्गदर्शन मिळाले. भविष्यातही हे मार्गदर्शन चालू राहणार आहे. त्यासाठी अखिल करंजे उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री नारायण उर्फ आबा सातवसे, करंजे बहुउद्देशीय सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय Shri Maruti Satavase, international rated player आणि international चेस referee Shri Rupesh Sawant व international black belt medallist Shri Naeem Shaikh यांचे विशेष सहकार्य लाभले. असेच शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबविण्यास आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजे घणसमळाकडून खूप खूप शुभेच्छा.
ही ही करेक्ट आहे का?
सेवन, एट,
नाही, कारण की ही कुठली आहे लाईन? सरळ लाईन आहे. तो सरळ लाईन चालता काय?
टेन.
नाही चालत. समजलं?
आता यांना इथे बघा, आता तुम्हाला हे मारायचंय.
एकदम सिंपल. हम्म काय डाऊट असेल तर विचारा मला. हा, आता बघा, ह्यो जो पीस हा त्या म्हणतात क्वीन.
हा, कळालं पाय किती वर घ्यायचंय? आता तुम्हाला हे मारायचंय.
काय म्हणतात?
आता तुम्ही माझ्या बरोबर करा.
काही काही मध्ये वजीर म्हणतात.
वन मारायचं,
हम्म
टू, थ्री.
तर हा,
आता दुसरा पाय वन.
हे दोन कसे चालतात?
मारू नका, मी असं पाय स्ट्रेट करायला म्हणतोय. Two, three, three, one, two,
हत्ती कसं चालता? सरळ आणि आडवं. ह्यो कसं चालता? आता हे दोन दोन्ही पण जसे चालतात तशी ही क्वीन चालतात.
one, three, one, two, three, four, five, six.
सरळ काउंट कर, दोन स्टेप, एक दोन, हा, मग side. बरोबर केलंस तू, पण तू एक Step आणि हे केलं, एक नाही दोन स्टेप केलं. नाही, क्रॉस मध्ये फक्त क्रॉस.
थोडं आपलं बघा ते शिकताय. कुठे जाय आहो, कुठे तू आहो, कुठे घरी?
हा, गुड. आता चालव, कसं चालवतं तसं नाही, पहिलं कुठल्या पण साईडीक दोन स्टेप.
One, two, three, four,
दोन स्टेप.
हा हा मग आता तू एका मारू शकतो, पण तू कसा मारताना माहिती हा?
five, six, seven, eight, nine, ten.
एक दोन आणि साईड. समजलं? हाय तू हाय हकडे जायचं असेल तर एक दोन आणि हकडे, मग हायसून तू मारू शकतोय.
कळालं? आता हा सेम मुवमेंट जसं तुम्ही असा मारलाय, आता याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही हाताने मारायचं आहे, क्लॅप करायचं आहे.
समजलं? हा,
बघा, करा एकदा रिपीट. वन, रिपीट.
आता तू विचार कर बाबू. थांब थांब, असं थांब थांब, मागे घे मागे घे.
तुमच्या मनच्या पण आलंच नाही.
आता बघ, तिला तुझ्या पॉनला मारलाय.
वन.
मग आता तू विचार, पहिला काय विचार करायचा की त्या पीसला आपण मारू शकतो की नाही.
नाही, एकदम बरोबर. समोर आपल्या कोपऱ्याच्या समोर मार.
मग मार ना.
कळालं? एकदा रिपीट करा. वन, येस, कंप्लीट.
आता तू तो घोडा खेळला असता तर मग ते वाचवलं नसता. हा
आता पुढची मुवमेंट.
यांनी कॉलर धरलं. टेन. कळालं? आता हा हात इकडे न घेता डायरेक्ट कमरेजवळ घ्यायचा. आता कमरेतनं हात वर आणि अटॅक, आणि दुसरा हात डायरेक्ट कमरेजवळ येईल. ठीक आहे. One
काय काय
two three
हा मारले मी क्रॉस cross कुठून मारलो.
four five, ये बाळा इकडे,
आता बघ बघ बघ, विचार करायचा तू जो हत्ती हा तो काय मारू शकता.
सिक्स. बघा हा कसा मारायचा.
आता मार ना.
आई मारतो ना सडाक, बाबा मारतो ना सडाक, कान पडत एक. तर हा तुम्हाला बाहेरच्या मुलांना कधीच कान पडत नाही मारायचा. हा तुम्हाला हे मारायचं आणि हा कुठे मारायचं? वन. इथे मारण्यापेक्षा इथे मारा. वन टू, इथे जोरातला बसणार. इथे एक पट, इथे दहा पट बसणार. पण काय हे मारल्यावर. ठीक आहे, जाऊ.